आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा नगर परिषद कार्यालयासमोर बहुजन समाज पार्टीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलनाचा आज दुसरा दिवस असून बहुजन समाज पार्टीच्या वतीने आयोजित बेमुदत धरणे आंदोलनाचे मार्गदर्शक तथा परभणी लोकसभा अध्यक्ष देवरादादा खंदारे, परभणी जिल्हा अध्यक्ष प्रसेनजित मस्के, परभणी जिल्हा कोषाध्यक्ष धारबा गायकवाड, गंगाखेड विधानसभा सचिव प्रकाश खरे, पूर्णा प्रभारी चंद्रकांत कांबळे व पूर्णा बहुजन समाज पार्टी युनिट यांच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. पूर्णा शहरातील 158 सर्वे नंबर येथील डॉक्टर आंबेडकर नगर, फुले नगर व सिद्धार्थ नगर हे तिन्ही नगरातील वस्ती पूर्णा नगर परिषद कर हद्दीतील असून येथील नागरिकांना रमाई घरकुल योजनेतील पात्र अर्जदारांना लाभ लवकरात लवकर विना जातक अटी रद्द करून लवकरात लवकर या लाभार्थ्यांना देण्यात यावा. याकरिता फुलेनगर, आंबेडकर नगरचे पूर्णा नगर परिषदचे माजी नगरसेवक महबूबभाई कुरेशी यांनी धरणे आंदोलनास पाठिंबा देत नगरपालिका अधिकाऱ्यास खणकावून बजावून माध्यमांशी बोलताना की या जाचक अटी रद्द केल्या नाही तर हे आंदोलन आम्ही मोठ्या प्रमाणात वेगळ्या पद्धतीने करू. याचे परिणाम जे होतील ते त्या पूर्ण जबाबदारी नगरपालिका अधिकारी यांच्यावर असेल, असेही ते माध्यमांशी बोलताना म्हणाले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
पार्टीच्या जे धरणे आंदोलन आहे, या 158 मध्ये दोन नगर आहेत, तेथील आपण प्रतिनिधी आहात. तर या संदर्भात आपण काय सांगाल?
मी असं सांगणार आहे, 85 नगरचे ना, 85 नगरचे त्या 85 नगर, फुले नगर, आमचे आंबेडकर नगर, सिद्धार्थ नगर, हे जे बी आहे, तर जे एरिया आहे आपल्या मागासवर्गीचा, त्या एरियामध्ये पहिले जे घरकुल आलेले आहे त्या घरकुल प्रमाण आताही देण्यात यावं.
नगर व फुले नगर.
आणि हे जे CO साहेब जे म्हणाले ते हे समजा खोटं आहे गोष्टी. हे CO साहेब असं म्हणायला नाही पाहिजे. आणि जे घरकुल आमचे रमाई घरकुल, रमाई घरकुल काही अट नाही, शासनची अट नाही, कोणाची अट नाही, ही आम्हाला माहीत आहे. आता पण अट राहते तर घरकुल देतच नव्हते आपण. आता पण घरकुल देण्यात आले ना आपल्याला, त्या हिशोबानं घरकुल द्यायला पाहिजे. याच्यासाठी मग आपल्याला जर नाही ऐकले CO तर याच्या पुढे आपण आंदोलन पुरं करू. आणि आमच्या समजा लोकांचा पाठिंबा राहणार आहे, अजून माझा सुद्धा पाठिंबा राहणार आहे. अजून कोणत्या पार्टी येणार आहे, मग आपण गाव बंद ठेवणं का म्हणून होत नाही, आपण त्याची तयारी करू. आणि CO तर बरोबर ठिकाणावर लावू, तर मुख्याधिकारीनं ते केलंच पाहिजे. नाही केलं तर मग मुख्याधिकाऱ्याचं काय करायचं अजून करू आपण, असं माझं मत आहे.
यापूर्वी दिले, काही लोकांना दिले, पण इथून पुढं का देत नाहीत, कशामुळे देत नाहीत?
इथून पुढे जे दिलेले आहे आणि आता कामून देत नाही, तर हे त्याच्यासाठी आपलं जे आंदोलन चालू आहे त्याच्यासाठी आपण अजून आंदोलन करू आणि मुख्याधिकाऱ्याला उद्या भेटू, सकाळी भेटू, त्याला विचारू की बाबा काय गोष्ट आहे, ज्या पहिले पद्धतीने तू देत आला त्या पद्धतीने देते. असं मला तुम्ही काय अटी मागायचे नाही, 95च्या अटी मागायचे नाही, कोणत्या संचे अटी मागायचे नाही, जे तुम्ही दिलेले त्या पद्धतीने दिले पाहिजे. आतापर्यंत दिलेले काय वापस घेणार आहे का बुलडोजर लावणार त्याला, असं नाही ना, द्यावं तर लागेल, असं आमचं मत आहे.
आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, तर इथून पुढची काय दिशा असेल?
आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. माझा पाठिंबा आहे महबूब कुरेशीचा, मागे मी समाजसेवक बी आहे, माजी नगरसेवक बी आहे, तर मी माझा पाठिंबा स्वतः मी धरण्याला यांच्या संग बसणार आहे. उद्यापासून माझा पाठिंबा एक रेग्युलर चालू राहत राहील. म्हणजे उद्या 15 ऑगस्टला बी जर हे लोक आले तरी आपल्याला काही आपलं उपोषण चालूच राहणार आहे, धरणे चालू राहणार आहे, असं आमचं मत आहे.